दत्तात्रय ठोबा कदम पापरी तालुकामहोल जिल्हा सोलापूर गट नंबर पाचशे त्रेपन्न दीड एकर केळी आणि आणि केळी जैनच्या येत्या केळीची रोपं पंचवीस रुपयाला एक रुपया पासं करून बावीसशे रुपये आणली ती ती टोटल त्यांचं खर्च झाला आहे एक पंचावन्न लाख पंचावन्न हजार पंचावन्न हजार तीन आणि केळी आत्तापर्यंत दहा महिने सांभाळायला कमीत कमी सव्वा ते दीड लाख रुपये माझं गेले होतं आणि सगळा खर्च टोटली दोन दोन सव्वा दोन लाख झालेला आहे तरी आणि आता केळी उतरायला पंधरा रुपये वीस रुपये दिली त्या एक बावीस तेवीस टन माल निघल म्हणलं व्यापारी ठीक आहे म्हणलं ठरलं उत्तर सगळं झालं तर अवकाळी पाऊस आल्यामुळं अचानक चक्रीवादळ झाल्यामुळं माझी भुईसपाट पूर्ण झाले आता तरी मला शासनाने काहीतरी माझा निर्णय हो घ्यावा योग्यतीने काय किती टन माल निघला असतात पंचवीस टन आणि किती लाखाचं नुकसान झालं दहा बारा लाखा झाली काय काळजी घेतली होती तुम्ही बागेची बागेसाठी आधी पहिलं खत घातला होता शेणखत घातले जवळजवळ वीस पंचवीस बॅग बॅगा खाताच्या परत दुसरं शेणखत आहे खर्च लय आहे पाणी आहे हे सगळं त्याचं कसं पाण्याचं नियोजन कसं केलं पाणी विहिरीवर पाणी बोर चाललं म्हणून स्वरू जे टाकला तर स्वरूज्यावर ते चालू करून त्याच्यावर चालू करून भिजतो या व्यापाऱ्याला किती रुपयाला विकली होती आता व्यापाऱ्याला वीस रुपये टना विकली होती वीस रुपये आता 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 बाग तर काय व्यापारी माझं कालचं ते ठरलं होतं बाबा काल ठरलंय वीस रुपये आणि आता मला मी त्याला फोन करून सांगितलं त्याला पोटू टाकलं भुईस पण मला मला रे बाबा म्हणला तिथे काय करावं म्हणलं आता त्याला काय करू पि सगळे म्हणून मी काय करू म्हणाल ती नको म्हणला प्रशासनाकडून कोण आलटी तलाठी भाऊसाहेब आलते आणि कोतवाल बी आलते काय केलं त्यांनी येऊन पंचनामा केला माझ्या बांधावर येऊन पंचनामा केली माझी चर्चा केली चर्चा केली धीर दिला त्यांनी मग आम्ही वर सांगतो म्हणले आता ह्या काय आता ह्या मालाला काय किंमत नाही ना आता ना काय सगळं झाल्यामुळं आता काय जनावर फुड जनावर सुद्धा खात नाही आता इतकी किती आहे एवढं चाळीस चावरी तीस पस्तीस चावरी याला काय करणार आता काय का हाताला आलं का याला वाया याला सगळं मनातून कात्र्या ह्याला काही ह्याचा हीच नाही उपयोगच होत नाही काय शासनाला काय आव्हान कर शासनाला काय माझी पाणी करून माझं निर्णय मला माझी बरपाई द्यावी हीच माझी विनम्र विनंती बाकी काय माझा विचार व्हावा